अहो कारभारी, मी काय म्हणते, अहो देवी आईची जत्रा येते जवळ. मग मग काय, मग मला बाई जायचं यावर्षी जत्रेला. हो, आणि ते पण तुमच्यासोबत जोडीनं. चला ना माझ्यासोबत जोडीनं जाऊया दोघंजण, आईचा आशीर्वाद घेऊया, आईच्या रावळी राहून मुक्काम करूया 5 दिवस, आईचं गुणगान गाऊया. मला बाई जायचं यावर्षी यात्रेला, चांगलं 5 दिवस राहायचंय. हो, तुम्ही पण चला माझ्यासोबत. येताय ना मग? चला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. मी पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपला आपल्या लक्ष्मी आई या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही तर ऐकलंच असेल आपलं टायटल काय आहे, वाचलंच असेल आणि स्टार्टिंगच बघितली तुम्ही व्हिडिओची कशी सुरुवात झाली आहे. तर खूप छान असं म्हणजे यात्रेविषयी मी माहिती आणि आईचं जे माझ्या मनामध्ये सुचलं आहे आईबद्दलच्या चार ओळी, माझं भक्ती प्रेम, माझ्या भावना मी व्यक्त करत असते अशाच गाण्यातून. तर मला खूप भारी वाटलं बरं का ते सगळे, म्हणजे आईचं लिहित असताना आणि हे लिहित असताना ना मला खूप असं मन भरून आलं होतं आणि खूप छान वाटतं आईबद्दल चार ओळी लिहायला आपल्याला उत्साह येतो. आणि खरं तर म्हणजे मला हे पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता हे सुचलं आणि मी ते लगेच वही आणि पेन घेऊन त्याच्यामध्ये उतरवून काढले शब्द. तर हे माझं भावनेतलं भक्तिभाव प्रेम मी व्यक्त करत आहे, तुमच्यासोबत शेअर करत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला सुरुवात करूया आपल्या ह्या चार ओळींना. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. औंदा दहिवडीला जत्रेला जायाचं, औंदा दहिवडीला जत्रेला जायाचं, डोळे भरून आईला पाह्याचं, डोळे भरून आईला पाह्याचं. नाव घेता हो, नाव घेता हो आईचं, होती काळजात धडधड. नाव घेता हो आईचं, होती काळजात धडधड. औंदा दहिवडीला जत्रेला जायाचं, 5 दिवस मुक्कामी रायाचं.
घेईन दंडवट, घेईन दंडवट पहाटेच्या पाऱ्यात, घेईन दंडवट पहाटेच्या पाऱ्यात, मुखात नाव घेऊन लखाईच, बसली या नटून रावळात, आई बसली या नटून गाभाऱ्यात, लिंबाच्या हो डाहळ्यात. कशी गालात, कशी गालात गोड हसून, देती भक्ताला हो ती दर्शन, देती भक्ताला हो दर्शन. मुखात घेऊन नाव लक्ष्मीचं, मुखात नाव घेऊन लक्ष्मीचं, करते वंदन हात जोडून, करते वंदन हात जोडून. औंधा दहिवडीला हो जत्रेला जायाचं, 5 दिवस मुक्कामी रायाचं, डोळे भरून आईला पाह्याचं. दंगून जाईन उत्साहान आईच्या उत्सवात, दंगून जाईन उत्साहान उत्साहात या देवीच्या रावळात. पोतराजाच्या हो मेळ्यात गुणगान गाऊन लक्ष्मीच, माझ्या हो लाडक्या लखाबाईच. हलगीच्या तालात अन ढोलाच्या गजरात, दंगून जाईन रावळात. येईल आई वाऱ्याची झुळूक होऊन, येईल आई वाऱ्याची झुळूक होऊन, सरसरून भरल अंगात वार, सरसरून भरल अंगात वार. आईचं तवा भेट, तवा भेट होईल माझी न आईची, माझ्या लाडक्या हो लखाबाईची.
औंधा दहिवडीला जायाचं, 5 दिवस मुक्कामी रायाचं, डोळे भरून आईला पाह्याचं. डोळे दिपतील, डोळे दिपतील पाहून आईची आरास, मुखात नाव घेऊन आईचं गाजवते हो गाजवते चांगभलं लखाबाईचं अन गाडीवानाचं. तूच घेऊन, तूच घेऊन आलीस माय मला आज इथवर, असाच राहू दे मायेचा पदर सारिकाच्या या डोईवर, माय ग तुझ्या लेकरावर. औंधा दहिवडीला जायाचं, 5 दिवस मुक्कामी रायाचं, आईचं गुणगान गायाचं, 5 दिवस मुक्कामी रायाचं. तर खूप मन भरून आले बरं का मला हे बोलत असताना सुद्धा. खूप छान वाटले मला ह्या चार ओळी तुमच्या बोलून व्यक्त करून. माझं मनातलं भक्तिभाव प्रेम मी असंच व्यक्त करत असते आणि ते तुम्हाला ऐकवून दाखवत असते. तुम्हाला कसं वाटलं ह्या चार ओळी? जर आवडल्या असतील तर छान कमेंट्स करा आणि हो, गाण्याबद्दलच कमेंट्स करा, कारण का खूप लोकांना ताई वारं कधी येणार आहे, वाऱ्याचे व्हिडिओ कधी टाकणार आहे, तर त्याच्यासाठी मी स्पेशल वेगळा व्हिडिओ बनवून टाकेन तुम्हाला. आणि आईची यात्रा येत आहे, आता जवळच आली आहे, तर येणाऱ्या आता पुढच्या महिन्यामध्ये, आता ही चैत्र पौर्णिमा झाली, वैशाख पौर्णिमेला आईची यात्रा असते, तर त्याच्याबद्दल पण मी छान अशी माहिती तुम्हाला बनवून त्या व्हिडिओमध्ये टाकेनच. तर आईची यात्रा कधी असते, बऱ्याच लोकांना माहिती नसतं की आईची, लक्ष्मी दहिवडी आईची यात्रा कधी असते, कधी चालू होते. तर मी तुम्हाला माहिती देईन आईच्या यात्रेबद्दल. तर हे बघा, अक्षय तृतीया झाली ना, आता अक्षय तृतीयावरती ठरलेलं असतं बरं का आईची यात्रा कधी होणार आहे. तर ह्या वर्षीची अक्षय तृतीया आली आहे 2025 या वर्षातील आईची जी यात्रा उत्सव आहे त्याच्याविषयी मी माहिती देत आहे. तर ह्या वर्षीची अक्षय तृतीया आली आहे 30 तारखेला, म्हणजे 30 एप्रिलला अक्षय तृतीया असल्यामुळे मग देवी आईची जी यात्रा आहे त्याची तारीख आहे 9. 9 तारखेपासून आईच्या यात्रेला सुरुवात होणार आहे. आणि आईच्या यात्रेची जी सांगता असते ती मंगळवारी 13 तारखेला येते, मेच्या 13 तारखेला. मे महिन्यातील 9 तारखेपासून आईच्या यात्रेला सुरुवात होत आहे. 5 दिवस तिची सांगता होत आहे 13 मेला. तेव्हा तुम्ही ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून जे आईचे भक्त आहेत ते यात्रेला येऊ शकतील. तर इतकीच माहिती मला तुम्हाला द्यायची होती. आणि कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ, नक्की कमेंट करा छान. भेटूयाच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.